लग्नात सहा लाखांचे सोने गायब, राहुरी पोलिसांची दमदार कारवाई. सोने मध्यप्रदेशातून हस्तगत, फक्त वीस दिवसात गुन्हा उघड. तांत्रिक तपासातून सोन्याची मोठी पुनर्प्राप्ती. राहुरी येथील विठ्ठला लॉन्समधील झालेल्या सोनचाफरसारख्या चोरी प्रकरणाचा पोलिसांनी फक्त वीस दिवसात पर्दाफाश केला आहे. सुमारे सहा लाखांचे सोने चोरीला गेले होते. लग्नातील हळदी समारंभात चोरट्यांनी संधी साधून दागिने लंपास केले होते. फुटेज, फोटो आणि तांत्रिक तपासाच्या सहाय्याने पोलिसांनी देशभर अशा प्रकारचे गुन्हे करणाऱ्या गटांचा शोध घेतला. तपासात आरोपीचा फोटो मध्य प्रदेशातील कडिया सासी गावातील क्रिश सिकंदर शिसोदिया याच्याशी जुळला. गावात जाताच मोठ्या फौजफाट्यासह धाड टाकण्यात आली. आरोपी पळून गेला, मात्र त्याची आई अमिका शिसोदिया हिच्याकडून चोरलेले लाखो रुपयांचे दागिने पोलिसांनी जप्त केले आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर S P Somnath Waghchaure, S D P O Jaydatt Bhavar यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांच्या एकत्रित मेहनतीतून पार पडली. पोलिसांनी नागरिकांना आवाहन केले आहे की मौल्यवान वस्तू सुरक्षित ठेवाव्यात आणि सीसीटीव्ही असलेल्या मंगल कार्यालयालाच प्राधान्य द्यावे. Zakir Shaikh, Star India one, Ahilyanagar. अधिक माहितीसाठी Star India one News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.